मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूर अंबड लिंक रोडवरील नंदिनी नदी पुलावरील संरक्षक जाळ्या गेल्या चोरीला. सातपूर अंबड लिंक रोडवरील नंदिनी पुलावरून नदीपात्रात कचरा निर्माल्य टाकू नये म्हणून नाशिक महानगरपालिकेने संरक्षक जाळ्या बसविल्या आहेत. मात्र काही समाजकंटकांनी आणि चोरट्यांनी या जाळ्यांपैकी काही जाळ्या काढून नेल्या आहेत. या लोखंडी जाळ्या भंगारमध्ये विकण्यासाठी नेल्या असाव्यात असा अंदाज आहे. मात्र या जाळ्या काढल्यामुळे अतिशय धोकादायक अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. कोणीही लहान मूल, विद्यार्थी अथवा एखादा जनावर, गाय या पुलाखाली पडू शकते. नाशिक महानगरपालिकेने याबाबत तातडीने कार्यवाही करण्याची गरज निर्माण झाली आहे. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.